नमस्कार मंडळी, अस्सल मराठी कोकणकर या चॅनलवरून मी स्वप्नील निवाते तुमचं स्वागत करतो. आता दुपारचे 1:30 वाजलेले. आज आहे 19 तारीख आणि आज आमचं संध्याकाळी 7 वाजता यशवंत नाट्य मंदिर माटुंगा या ठिकाणी नाटक आहे. 2 अंकी बी मोड मुळासकट हे नाटक आहे. तर आता नाटकाची तयारी चालू आहे आणि आता जस्ट माझ्या मागे एक बस दिसते, त्या बसने आम्ही प्रवास करणार आहोत माटुंग्याला. आणि आमच्यासोबत आता हे काही मित्र आहेत नाटकामधले, आता ते बॅनर वगैरे लावतायत. काल रात्री बॅनर लावायचा होता पण प्रिंटिंग दुकान चालू नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला वेळ गेला. आज सकाळी तेच काम चालू होतं प्रिंटिंगचं. तर मंगेश आणि मी रात्रभर ते बॅनर पोस्टर एडिट करत होतो. आम्हाला 1 वाजला रात्री एडिट करेपर्यंत. आणि तुम्हाला दाखवतो बॅनर कशा प्रकारे, पोस्टर कशा प्रकारे छापला येतो. या ठिकाणी आहे सुदर्शन. सुदर्शन आहे कर.
हॅलो मंडळी, नमस्कार.
काय बोलतोय सुदर्शन?
काय नाही, आता थोडेसे मित्रांना मदत करावी बॅनर चिपकवायला.
हां, आणि हा बघा, हे समोर दिसतं ना, हे बॅनर छापले. मला वाटतं फ्रेम कमी पडली, बॅनर बरोबर आहे असं मला वाटायला लागलं आता. आणि हा मंगेश आणि आम्ही खूप रात्रभर आम्ही एडिट केलं. आणि हा मंगेश आहे, हा साई आणि हा अमृत आणि इकडे आहे सुजित. सुजित हायकर, सुजित हायकर.
हॅलो.
हा मंग्या, मंग्या हायकर, मंग्या,
हा कॉर्नर कॉर्नर मार म्हणजे होऊन जाईल.
मंग्या हायकर, मंग्या. हा साई. आणि
साई साई, हे खालची वाले नको चिपकू.
हा व्हायरल होणार सुजित, व्हायरल होणार. <laughs>
आणि हे काम काय छान काम करतो म्हणतो.
साई ऐक ना, हा कोपरा मारतो का?
हे काम करायचं सोडून आम्हाला नुसतं दिग्दर्शन करतो आमचं, हे करायचं कसं, ते करायचं कसं.
हा हो गया, आता
बाकी करेलच आता, तो करतोय काम. हे बघून छान वाटते मला.
करणार.
असंच त्याने प्रगती करत राहावी अशी मी आशा बाळगतो. खरं बघायला गेलं तर आमचं हे घरच बोलूया, कारण माहेरघर बोलू शकतो. आमचे वडील इथे काम करतात, आमच्या तिघांचेही, आणि त्यांची मुलं आता आम्ही इथे लावतो.
कुठे लावायचं?
आता शेवटी आम्हाला लक्ष देणं आहेच, कोणी लक्ष नाही दिलं तर आम्हाला आता आहेच.
हा हा हा, तो तिकडे ते वरती नेलं.
शेवटी बॅनर झालेला आहे आणि आम्ही पूर्ण बनवलेला आहे पूर्ण बॅनर.
फक्त मंगेश आमचे सर आहेत.
काय माहित नाही, वरती नेलं.
आमचे मंगेश साई जे दिग्दर्शन करतात खूप छानपैकी, त्यांनी जसं सांगितलं तसं आम्ही पूर्ण पॅक केलेलं आहे आणि आता खूप छानपैकी आम्ही तिथं बॅनर लावणार आहात, फुल मोठा.
हा या ठिकाणी झाड दिसतं ना, या ठिकाणी आता बॅनर लावणार आहोत. सगळे कलाकारांची नावं आहेत. खूप कलाकार या नाटकामध्ये काम करत आहेत. या ठिकाणी सुदर्शनचं नाव आहे आणि माझं नाव कुठं आहे? हा हे बघा, हे बघा, स्वप्नील निवाते इकडे गेलाय. हे बघा, हे निवाते तिकडे नाव आहे. आणि हे नाटक आहे यशवंत नाट्य मंदिर माटुंगा, पश्चिम मुंबई, संध्याकाळ सायंकाळी 7 वाजता. समोर ही गाडी दिसते ना, या गाडीने आम्ही आता पुढे प्रवास करणार आहोत इकडे माटुंग्याला. यशवंत नाट्य मंदिर माटुंगा या ठिकाणी आमचं आता आज संध्याकाळी 7 वाजता नाटक आहे. तर हे सगळे कलाकार मंडळी आता सगळे आहेत. आता इथे समोर गाडीच्या समोर आहे ना, एक नारळ फोडला जाईल.
तसे बरोबर नाहीत फोटो. बरोबर नाही.
हळदी कुंकू वाहा.
एवढा टाइम गाडी
आता त्याला पूजा गाडीवर पण हळदी कुंकू वाहा तुम्ही सर.
मोरया. जय.
आता साहेबांना असे उभे राहू द्या, नंतर फोटो काढा. श्रीफळ वाढू द्या, श्रीफळ वाढू द्या.
खाली ठेवा, खाली ठेवा. श्रीफळ वाढवा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती दत्त महाराज की श्री स्वामी समर्थ महाराज की साईनाथ महाराज की जय.
मोरया. मोरया. जय. जय.
जबरदस्त सर. जय. फुटला सर. अरे वा.
आता आतमध्ये ओ, आतमध्ये जागा नव्हती, तिथे साईडला लावूया. साहेब इथे उभे राहा. सगळ्यांनी इकडे या, सगळ्यांनी इकडे या, गाडीच्या दिशेने या सगळ्यांनी.
ही आमची समोर दिसताना सगळी बीमोड मुळासकट नाटकाची पूर्ण टीम आहे आणि आम्ही सगळे आता पुढे प्रवास करणार आहोत.
समर्थ महाराज की श्री गुरुदेव दत्त.
जय. काय बोलते?
खूप एक्सायटेड आहे अरुंधतीचं पात्र निभवायला आणि ह्या नाटकाची खूप मला टीम आवडली आहे.
आणि मेन म्हणजे तुम्ही 3 महिने प्रॅक्टिस तुमची चालू होती आणि 4 दिवसात माझ्या लकीने कव्हर केले. मला तिचं खूप कौतुक वाटतंय, म्हणून मी तिचं तोंड आधीच गोड करते.
अँड गाईज, मी थोडी
आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आणि मी थोडी जरा जास्तच एक्सायटेड आहे आणि खुश आहे, सो जे काही बोलली ते जरा समजून घ्या.
Best of luck.
Thank you.
चलो चलो, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर ह्या प्रयोगासाठी आपल्या परिवहन सेवेतील कर्मचाऱ्यांनी आणि इतर बाकी कलाकारांनी एवढी काही मेहनत केलेली आहे. त्याच्या अगोदरही आपण कामगार कल्याण केंद्रामध्ये आपला नंबर आलेला आहे, 5 पारितोषिक आपण पटकावलेलं आहे. त्याच्यामुळे सगळे कलाकार एकदम उत्साहात आणि आनंदात आहेत आणि खूप मजा येणार आहे. आता ह्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी आता आम्ही सर्वजण निघालेलो आहोत. सर्व कलाकारांनी एकदम जीव तोडून मेहनत केलेली आहे आणि त्याचं फळ आता पुढे नक्कीच मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आशा पण आहे.
हा, मला खूपच छान वाटतंय. एक तर मी पहिल्यांदाच ह्या ग्रुपला जॉईन झाले आहे. ग्रुप अगदी उत्साही आहे आणि सगळे एकदम एक्स्ट्रीम टॅलेंटेड आहे आणि माझा रोलही खूप छान आहे. मला त्याच्यात करताना खूप आनंद मिळतोय.
मी अर्जुन नाईक यामध्ये पाटोळ्याची मध्यवर्ती भूमिका करतोय.
अर्थातच माझ्या सौभाग्यवती भूमिका आमच्या मॉम करतायत, प्रतिभा गाडगे मॅडम, आणि ही आमची संपूर्ण टीम आहे. बऱ्याच दिवसांनी एकत्र आम्ही पुन्हा निघालो आहे आणि गेल्या वर्षी ह्याच नाटकाची 5 पारितोषिक आम्हाला मिळालेली होती. आता स्वामी समर्थ चरणी मी प्रार्थना करतोय की आमच्या प्रयत्नांना यश मिळून 5 पेक्षा जास्त बक्षिसे मिळू दे यासाठी मी प्रयत्न करतोय. आणि आम्हाला नक्की आशा आहे की आमच्या सगळ्या संपूर्ण टीमने आणि आमचे लेखक दिग्दर्शक मोहन पानसरे साहेब आणि आमच्या गाडगे मॅडम, इतर सर्व कलाकारांची मेहनत घेतली, त्या मेहनतीचा फळ नक्कीच आम्हाला मिळेल आणि आम्ही नक्कीच या स्पर्धेमध्ये बाजी मारू एवढी आम्हाला गॅरंटी वाटते. श्री स्वामी समर्थ.
हा इमानदार पोलीस आहे आणि त्याची बायको म्हणून मी वत्सला, हे वत्सलाचा रोल करणार आहे. तर मला खूप आनंद आहे की आमचा हा पाचवा सहावा प्रयोग आहे आणि आम्ही खूप आनंदात आहोत की आम्ही हा प्रयोग आता पण खूप छान बाजी मारून नेऊ आणि सगळ्या टीमला उत्साह आहे की हा प्रयोग किती 7 कधी वाजतात आणि कधी आम्ही करतोय. तर आम्ही आता ठाणे महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्यांचे पण मी धन्यवाद मानते. आणि बस मिळाल्यामुळे आम्हाला अजून काय म्हणतात एनर्जी आलेली आहे. तर आम्ही आता थोड्याच वेळात पोहोचणार आहोत तिकडे यशवंतराव नाट्यगृहात. तर सगळ्यांना मी विनंती करते की सगळ्यांनी हे नाटक बघण्यासाठी यावं आणि आम्हाला शुभेच्छा पण द्याव्या की आम्ही प्रथम पारितोषिक काढू, याबद्दल आम्हाला आशा आहे आणि ती पूर्ण हो.
मी अशोक वाघमारे ही मोर मुळासकट या नाटकामध्ये फुलचंद सावकर यांची भूमिका करत आहे. आतापर्यंत आपण 5 प्रयोग केलेले आहेत आणि ते यशस्वी आपल्याला झालेले आहेत. आणि आता आपण राज्यस्तरीय नाट्य स्पर्धेत उतरलेलो आहोत आणि तिथे बी आपण बाजी मारणार आहोत. आतापर्यंत आपण 5 पारितोषिक पटकावलेले आहेत. यापुढे आपण असेच पारितोषिक पटकवू.
आजचा हा एक अतिशय ज्वलंत समस्येवर आधारित असलेला बिमोड मुळासकट लेखक मोहन पानसरे यांनी लिहिलेलं नाटक आहे. अत्यंत संवेदनशील माणसाची कथा आहे जी आजच्या काळाची गरज आहे आणि हे नाटकामध्ये जो विषय मांडलेला आहे तो अत्यंत आजच्या घडीला महत्त्वाचा असा विषय आहे. सगळ्या कलाकारांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि या नाटकाला निश्चितच अनेक पारितोषिकं मिळतील अशी मला खात्री आहे, कारण यामध्ये जे भूमिका साकारलेल्या आहेत आणि लिहिलेल्या गेलेल्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या अशा आहेत आणि कथानक ज्या वेगाने पुढे चालू राहतं ते अतिशय उत्कृष्टपणे मांडलेलं आहे. तर मला खात्री आहे की स्वामी समर्थांच्या कृपेने आपल्या नाटकाला यश मिळणार.
नमस्कार. खरंच खूप छान वाटतंय. सगळ्या कलाकारांनी खूप मेहनत घेतलेली आहे. मी परिवहनचा तसेच परिवहनमधल्या गाडगे मॅडम Pansare sir, Ashok Waghmare, Vidhate sir, Jackie sir यांनी खूप या नाटकासाठी मेहनत घेतलेली आहे. आणि आमचं मला वाटतं पहिलीच वेळ असेल की आम्ही कामगार कल्याण स्पर्धा करतो, ती पण गाजवलेली आहे. आणि आता राज्यनाट्यासाठी आमची जोरदार तयारी झालेली आहे. तर नक्कीच आम्ही यश घेऊन तिथून येणार आहे आणि परिवहनचं नाव मोठं करणार आहे.
खूप एक्सायटेड आहे मी आणि थोडीशी भीती पण वाटते, कारण तुमच्या सगळ्यांचे रिहर्सल झालेले आहेत. मला 4च दिवस भेटले, कारण मी नाशिकमध्ये शूटला होती. तरी पण कॉन्फिडन्स आहे, बट ठीक आहे, बघूया काय होईल. तरी मी पूर्ण माझे प्रयत्न लावेन आणि जितकी तुम्हा सगळ्यांची अपेक्षा आहे की अरुंधतीचं मी कॅरेक्टर नीट करावं, तसं मी सक्सेसफुल होईल असं मला वाटतं. Thank you so much. म्हणजे मी प्रयत्न करेन की अरुंधती माझ्याकडून नीट पार पडावी.
मी या बिमोड नाटकामध्ये गावकरीची भूमिका करत असून टीम मधला प्रत्येक व्यक्ती आपली आपली भूमिका व्यवस्थितरित्या पार पाडत आहे. आणि आज आम्ही चाललो आहे राज्यस्तरीय नाटकासाठी माटुंग्याला. तरी तिथेही सर्वजण आपली कामगिरी व्यवस्थित पार पाडतील आणि बक्षीस मिळवतील अशी आशा आहे.
खूप छान वाटतंय, जिथे कमी तिथे आम्ही. आणि मेन म्हणजे मला हे कौतुक वाटतंय पूर्ण तुमच्या टीमचं. अवघ्या 4-5 दिवसामध्ये आम्ही तुमच्यामध्ये इतक्या मिक्स झालोय आणि तुमच्या एवढ्यांचं प्रेम आणि सगळ्यांचं प्रेम माझ्या लकीच्या पाठीशी, आणि अवघ्या 4 दिवसामध्ये ती हा शो करायला तयार झाली आहे आणि तुमचं सगळ्यांचा सपोर्ट मेन तिला, तर मला खूप आनंद झाला. याच्यापेक्षा मी जास्ती काय बोलू शकत नाही. आणि तुमची टीम इतकी छान आहे, अशा टीमची मला तलाश होतीच आणि ती मला भेटली असं मला वाटतंय. तुमचं सगळ्यांचं खूप छान प्रेम आणि खूप म्हणजे सगळेच माणुसकीची लोक, म्हणजे मेन माणुसकी पाहिजे, ती माणुसकी ह्या टीम मध्ये आहे. तर तुमच्या पूर्ण टीमचं मी कौतुक करते. Thank you so much.
पहिले स्माइल केले,
स्माइल करण्यासारखंच आहे. मी लय खुश आहे बाबा, नाटकामध्ये काम करतोय. तेव्हा सगळ्यांनी म्हणजे आमच्या नाटकाला दाद देण्यासाठी नाही, ठीक आहे, ठीक आहे, यावे. आज संध्याकाळी 7 वाजता नाटक आहे आमचं, तर कृपया बघण्यासाठी यावे.
नाटक माझ्यासाठी खूप खास आहे, कारण की या नाटकामुळे मला कामगार कल्याणचं सेकंड प्राइज मिळालं आहे उत्कृष्ट अभिनयासाठी. आणि ओव्हरऑल माझे नाटक हे माझ्या एवढ्या ह्याच्यामध्ये कामगार कल्याणचं हे मला दुसरं सुद्धा प्राईज आहे. तर त्यामुळे मी तर खूप अजून राज्यनाट्य स्पर्धेतही मला प्राईज मिळेल अशी मी आशा करते आणि मला मिळावं अशी माझी खूप इच्छा आहे. कारण जर आता राज्यनाट्य स्पर्धेत मला प्राईज मिळाला तर ते पण माझं दुसरं प्राईज असेल, तर म्हणून. आणि तसं पण सगळ्यांनी आम्हाला शुभेच्छा द्या. आज संध्याकाळी 7 वाजता आमचं माटुंग्याला यशवंत नाट्यगृहाला नाटक आहे, तिथे नक्की बघायला या, हेच मी सांगेन.
आमच्या दोन अंकी नाटक बिमोड मुळासकट या नाटकाचे लेखक दिग्दर्शक मोहन पानसरे सर. आता आमचं नाटक यशवंत नाट्य मंदिराच्या इथे आता होणार आहे संध्याकाळी 7 वाजता. तर सर काय सांगाल, कशी तयारी आहे, काय चालू आहे?
आज या नाटकाचा पाचवा शो होतोय आणि तो योगायोग आहे, केवळ योगायोग आहे, कारण आमची टीम एवढी सुंदर आणि मजबूत आहे की आमची जे सगळे कलाकार मंडळी आहे ते हर हुन्नरी आहे. म्हणजे ते अगदी तुम्हाला सांगतो ना, शरयू कांबळे असेल, परत ती सुभद्रा म्हणून संगीता सातदेवे असेल, किंवा मग आमच्या ते प्रतिभा घाडगे मॅडम असतील, किंवा अनेक अनेक सगळ्या महिला कलाकार आम्हाला. आणि आता नवीनच एक जॉईंट झाली आम्हाला मुलगी लकी भालेराव, जी अरुंधतीच्या भूमिकेत काम करते ती असेल, सगळे सगळे अगदी श्रीराम विधाटे असतील किंवा चोरगे, शिवाजी चोरगे असतील, किंवा चंद्रशेखर जगताप असतील, संजय राठोड असतील, आणि किंवा आमचा मित्र अमृत वळवी असेल, साई आमचे जे लादे साहेब होते त्यांचा मुलगा साईराज लादे असेल, भगवान गायकवाड साहेब आहेत आमचे, त्यांचा मुलगा मंगेश गायकवाड असेल, किंवा आमचे भोये म्हणून आता अधिकारी आहेत ते भोयेंचा मुलगा सुजित भोये आहे, तो सुद्धा, हे सगळी मंडळी खूप म्हणजे निर्ढावलेली मंडळी आहे. आणि सगळ्यात विशेष महत्त्वाचे आभार मी असे मानेल की प्रतिभा घाडगे जे आहेत त्या आमच्या परिवहन सेवेच्या मोठ्या अधिकारी आहेत आणि त्यांच्यामुळे प्रत्येक वेळेला शो सक्सेस होण्यापाठीमागे त्यांचा हातभार असतो आणि त्या खूप मदत करतात, आपल्या मुलांच्या प्रमाणे सगळ्यांना सांभाळतात, वागणूक देतात, त्यांना हवं नको खाणं पिणं सगळं ते बघतात आणि त्यांना जेवढे धन्यवाद देऊ ना तेवढे कमीच आहेत. तसेच आमचे मित्र अर्जुन नाईक असतील, अर्जुन नाईक सुद्धा खूप कॉपरेटिव्ह माणूस आहे आणि ह्या नाटकामध्ये प्रमुख भूमिका करतायत. त्या बाकी सगळे आम्ही त्यांना सपोर्टिंग करत असतो. आणि जेव्हा आम्ही पहिला प्रयोग कामगार कल्याण नाट्य महोत्सवामध्ये केला होता त्याच्यामध्ये आम्हाला दुसरा क्रमांक मिळून 5 पारितोषिकी आम्हाला प्राप्त झालेली होती. आणि हे सगळं करत असताना ना एक भाग्य लागतं आणि एक लक लागतं. तर ते आमच्या सगळ्या अधिकारी जे आहेत, परिवहन सेवेचे जे अधिकारी आहेत, म्हणजे बेहरे साहेब असतील व्यवस्थापक, किंवा सुनील जाधव असतील उपव्यवस्थापक, किंवा अमोल गुप्ते असतील, सुनील साठे असतील, असे अनेक लोक आहेत जे त्यांनी त्यांच्या सपोर्टमुळे आम्ही आजचा प्रयोग पुन्हा 64व्या महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धामध्ये आम्ही 2025-26चा जेव्हा ही स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये आम्ही या लोकांच्या सपोर्टमुळे आम्ही ते सादर करू शकतो. आणि एक लेखक आणि दिग्दर्शक म्हणून मला सुद्धा हे काम करायला मिळालं. नाटक त्यांच्या प्रेरणेने मी लिहिलं आहे. एक सत्यकथा, वास्तववादी ही घटना असून ते लिखाण करताना मला खूप मजा आली आणि मला दाखवायचं होतं की बी मोड मुळासकट याचा अर्थ काय की एखाद्या बऱ्याचशा घटना आपल्या आजूबाजूला घडत असतात आणि आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. तर ते दुर्लक्ष न करता त्या गोष्टी, वाईट गोष्टी आपण थोपवू शकतो. या नाटकाचा मूळ उद्देश तो आहे. आणि एखादी घटनेला, वाईट घटनेला तिला कायद्याच्या चौकटीत न नेता त्यांना त्या घटनेला काही आपण सगळे त्या गोष्टी जिथल्या तिथे त्या गोष्टीचा न्यायनिवाडा करून ती गोष्ट संपवू शकतो. याच्यातून मला दाखवायचं होतं की बी मोड मुळासकटचा हा विषय आहे. तर याच्यामध्ये सगळे पात्र इतकी सुंदर काम करतायत आणि ही टीम मला लाभल्यामुळे हे नाटक होत आहे. प्रतिभा घाडगे आहे म्हणून हे नाटक होत आहे, बेहरे साहेब आहेत म्हणून हे नाटक होत आहे. सगळं स्टाफ आम्हाला कॉपरेट करतोय. अगदी श्रीराम विधाटे, अर्जुन नाईक झालं, परत तुम्हाला सांगतो आमची ही तरुण मंडळी, जे आमचा मंगेश आज Padmashila films and music production जे त्याचा मालक आहे हा, आणि त्याच्या संस्थेच्या वतीने हा जो शो आहे आमचा तिथे आज महाराष्ट्र राज्य 64वी नाट्यस्पर्धेमध्ये होत आहे. मी मंगेशला सुद्धा स्पेशल thanks देईल आणि सगळ्या लोकांना मी खरोखर पुन्हा एकदा शो सक्सेस करण्यासाठी मी आवाहन करेल आणि सगळे लोक अगदी जीव तोडून आपली मेहनत करतील आणि करतात आणि आजही ती मेहनत दाखवतील आणि परत सक्सेस मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. मी सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि नंबर आला तर आपण भेटूया, परत बोलूया, परत मी तुमच्या चॅनलला मुलाखत देईल. तत्पूर्वी थांबतो. धन्यवाद.
खरं तर खूप छान वाटते की राज्यनाट्य स्पर्धेला चाललोय आता आम्ही. यशवंत नाट्य मंदिर माटुंग्याला चाललोय आणि संध्याकाळी 7 वाजता, 7 वाजता सुरू होणार आहे नाटक बी मोड मुळा सकट. तर मित्रांनो, नक्की सगळ्यांनी या बघायला. आता हा आमचा 5वा प्रयोग आहे. याच्या आधी कामगार कल्याणला आमचा सेकंड नंबर आलेला आणि अनेकांना तसं पारितोषिक, खूप छान छान पारितोषिक मिळाले. तर माझी इच्छा आहे की यावेळेस देखील आम्ही प्रत्येकाने छानपैकी प्रत्येकाला छान छान पारितोषिक मिळाले पाहिजे, मी अशी आशा बाळगतो. आणि नाटक खूप छान पद्धतीने बसलेलं आहे, तर ते फक्त आम्हाला अजून खूप छान पद्धतीने परफॉर्म करायचं फक्त. तर त्याची तो क्षण आलेला आहे, त्या क्षणाची ती संधी आता मिळालेली आहे पुन्हा एकदा राज्यनाट्याला आम्हाला. त्या संधीचं सोनं कसं करायचं ते हे आमच्या हातात आहे. त्यामुळे सगळ्यांनी जी मेहनत केलेली आहे त्या मेहनतीचं सोनं कसं करायचं आता हे प्रत्येकावर आहे आणि नक्कीच आम्ही या मेहनतीचं सोनं करून दाखवू. धन्यवाद. बाकी तुम्ही सगळ्यांनी नक्की या नाटक बघायला संध्याकाळी 7 वाजता आणि यशवंत नाट्य मंदिर माटुंग्याला. नाटकाचं नाव आहे बी मोड मुळासकट आणि याचे लेखक आहेत मोहन पानसरे आणि दिग्दर्शक देखील त्यांनी आत्ता त्यांनीच केलेलं आहे.
परिवहन सेवेमध्ये काम करतो आणि परिवहन सेवेतर्फेच कामगार कल्याणतर्फे सदर नाटक झालेलं आहे.
कामगार कल्याण भवन विक्रोळी, यानंतर पुणे, पुण्यानंतर नगर असे 4 यशस्वी प्रयोगानंतर हा 5वा प्रयोग आमचा माटुंगा यशवंत नाट्य मंदिर मुंबई येथे होत आहे. तरी असेच हा पण प्रयोग आम्ही यशस्वी आणि संपन्नरित्या पूर्ण करू हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि खरोखरच आम्हाला आजपर्यंत साथ मिळाली, अशी साथ सर्व कलाकारांची मिळत राहील, मिळो एवढीच स्वामी समर्थांच्या चरणी कृपा प्रार्थना करतो आणि असेच यापुढेही सहकार्य आम्हाला लाभो.
आमच्या नाटकामधील इन्स्पेक्टरची भूमिका करणारे साईराज लादे, आज आपलं नाटक आहे यशवंत नाट्य मंदिरच्या इथे संध्याकाळी 7 वाजता. काय सांगशील, कसं नाटक आहे?
सर्वप्रथम मी स्वप्नीलचे आभार मानेन की तो दरवेळेला खूप मेहनत करून आमचा 5वा शो आहे आणि बहुतेक हा आमचा 5वाच ब्लॉग असणार. आणि दरवेळेला तो आमचे माहिती घेत असतो, आमचे अनुभव सांगत असतो. परत आमचा जे जे सर्वप्रथम मी आभार मानेन, काही बोलायच्या आधी मी आभार मानेन आमचे मुख्य लेखक आणि दिग्दर्शक पानसरे साहेबांसोबत. मी त्यांना काका म्हणतो, तर मी काकांचे सर्वप्रथम आभार मानेन कारण त्यांनी मला ही मोठी संधी दिली एक रोल करण्याची. आणि आमचे मंगेश सर यांच्या प्रोडक्शन अंतर्गत हे प्रथम नाटक आहे, त्यांचे सुद्धा मी आभार मानेन की ह्यांनी सुद्धा मला संधी दिली. आणि हा माझा मित्र सुजित, याचे पण मी आभार मानेन की हा खूप चांगला भूमिका करतो, निगेटिव्ह भूमिका जी आहे ती खूप उत्कृष्ट करतो. त्यात ते आमचे जॅकी सर, PI sir, ते सुद्धा खूप उत्कृष्ट भूमिका करतात. आमचे तरडे म्हणा, कावळे म्हणा, परत आलेले नाही आमचे संजय दादा, आमचा अमृत दादा, हे खूप चांगले कलाकार आहेत. आमचे नाईक काका, मॅडमचे सुद्धा मी आभार मानेन, मॅडम आम्हाला नेहमी पाठिंबा देत असतात. धन्यवाद.
खरं तर सांगायला गेलं तर आम्ही आमचे वडील तिघा चौघांचे, शरीर कांबळे आणि त्याचबरोबर साईराज लादे, मंगेश गायकवाड आणि मी सुजित भोये, आमचे वडील इथे कर्मचारी म्हणून काम करतात इथे. तर आमच्यावर खूप मोठी जबाबदारी असते असं आम्हाला वाटतंय आणि आम्ही काम करण्याचा तेवढाच प्रयत्न करतोय की कसं आपल्या वडिलांचं देखील नाव झालं पाहिजे, आम्हाला सगळ्यांना वाटतंय. बघू शकता, हा बघा हा मित्र, हा पण खूप छान पद्धतीने कामं करतो आणि जबाबदारी एवढी मोठी घेतो की सगळ्यांना ते आलंच पाहिजे. खूप पोटात सगळ्यांची तोच भरतो. बघा, बघू शकता चेहरा बघू शकता त्याचा. <laughs> अशा पद्धतीने आम्ही सगळे चाललोय आता मस्तपैकी आणि प्रयोग वाजवून टाकू आम्ही. Thank you.
सर्वप्रथम मोहन पानसरे ज्यांनी लेखन आणि दिग्दर्शन केलं या नाटकाचे, खूप त्यांचे पहिले धन्यवाद बोलतो की आमच्या नवीन production Padmashila film and music production यातून आम्हाला संधी दिली करण्याची आणि खूप छान टीम आहे, खूप छान काम करतायत सगळे, खूप मेहनत घेत आहेत आणि आम्हाला पूर्णपणे गॅरंटी आहे की कुठेतरी आपण 540 जण महाराष्ट्रातून उतरले, त्यातून आमचा नंबर येण्याची पूर्णपणे एक बोलतो ना आपण की आत्मविश्वास आहे, कारण की ऑलरेडी 4 प्रयोग झाले, आता 5वा प्रयोग आमचा. आणि सगळ्यांचे खूप खूप आभार आणि सगळ्यांना ऑल the best. चांगलं करतील सगळेजण आणि सगळे माझे मित्रपरिवार आहेत, सगळे छान करतायत कामं. आणि आमचा सुजित खूप छान मित्र आहे माझा तो, आणि सगळ्यामध्ये हाच व्हायरल आहे खूप आणि लक्षवेधी भूमिका आहे. त्या व्यक्तीने पण दुसऱ्या भूमिका करत असतो तो दुसऱ्या नाटकामध्ये आणि पिक्चरमध्ये, सिरियलमध्ये. आम्ही पण त्याची ॲडव्हर्टायझिंग करत असतो. खरं धन्यवाद सगळ्यांचे आणि खूप खूप आभार.
आमच्या नाटकातील चहावाल्याचं पात्र करणारा अमृत दळवी. नाही नाही, बोल तू, बोल शब्द. मध्येच गायब होतो, मध्येच उगवतो असा अमृत दळवी, काय बोलशील? बोल ना, बोल ना, अरे बोल. ठीक आहे, आता मूड नाहीये. तर आमच्या नाटकातील तत्था मेढे या हा पात्र करणारा संजय सर, काय सांगाल आजच्या नाटकाबद्दल तुम्ही? आज आपलं नाटक यशवंत नाट्य मंदिराच्या इकडे आहे.
येतोय ना? नमस्कार नमस्कार. आला का? बिमोड मुळा सगट या नाटकातलं एक पात्र आहे माझ्याकडे, दत्ता मेढे. आणि सगळेच पात्र आपापल्या परीनं म्हणजे छान आहेत आणि सगळे आमचे जे सहकलाकार आहेत ना, बऱ्यापैकी आहेत. आणि त्या बिमोड मुळासकट या नाटकाचे लेखक आदरणीय पानसरे साहेब यांनी छानपैकी नाटक लिहिलेलं आहे. तरी सगळ्यांनी विनंती करून सांगतो सगळ्यांना की विनंतीपूर्वक या आणि फॅमिली सहित बघण्यासारखा हा आपला वास्तववादी दोन अंकी नाटक आहे. तर आमची अशी इच्छा आहे एक कलाकार म्हणून की सर्वांनी यावे थिएटरमध्ये आणि अवश्य पाहावे.
नाटक म्हटलं की तयारी ही पहिल्या दिवसापासून असते, ते जोपर्यंत आपलं नाटक संपत नाही तोपर्यंत. आणि नाटक खूप छान आहे आणि मोहन पानसरे लिखित आणि दिग्दर्शित हे नाटक आहे. तर मोहन सर पण आमच्या चांगल्या कॉन्टॅक्टमध्ये आणि त्यांचं लिखाणही खूप सुंदर आहे. तर नाटकाबद्दल मी सांगतो की आज आपण बघतोय की निसर्गात म्हणा किंवा आज आपल्या आजूबाजूला आपण प्रत्येक घटना बघत असतो की रिसेंटली या 2 ते 3 दिवसापूर्वीचीच एक गोष्ट आहे की 5 ते 6 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिचं डोकं फोडलंय, म्हणजे पूर्ण डोक्यावर तोंडावर दगड फेकून तिला मारलं गेलंय. तर अशा घटना कुठं बंद होत नाहीयेत. आणि ह्या प्रत्येक आपण ज्या गावी जाऊ किंवा कुठल्या शहरात जाऊ तर कुठून ना कुठून आपल्याला न्यूजद्वारे ह्या गोष्टी बघायला मिळतात. तर ह्या गोष्टीला कुठंतरी बिमोड झाला पाहिजे. या संदर्भात लिखाण करून असं त्यांनी काहीतरी एक नाट्यछटा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की आज ज्या घटना घडतायत त्यांना कुठेतरी एक ब्रेक मिळाला पाहिजे.
अशाच ह्याच्यावर नाटक आहे आणि त्यामध्ये मी सुदर्शन गायकवाड शांताराम कावळेची भूमिका बजावत आहे. आणि मग एक महत्त्वाचा मुद्दा मला हा सांगायचा आहे की आज काही जनरेशन असे ना की त्यांना जॉब करून नाटकं वगैरे करावं लागतं. तर त्यांना सांगेन मित्रांनो, नाटक क्षेत्रामध्ये ना आपल्याला सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. तर एक मोमेंटला आपल्याला 9 ते 5 जॉब पण करायचा आहे आणि हाऊस म्हणून आपल्याला नाटकही करायचं असतं. तर आपले जे सर असतात किंवा आपले जे मॅनेजर वगैरे असतात तर ते कुठेतरी आपल्याला सांगतात की काही गरज नाही, काम इम्पॉर्टंट आहे, तो हे कर. पण मी हे सांगेन मित्रांनो, जर तुम्हाला मनापासून जर कुठेतरी वाटतं ना की यार मला ऍक्टर बनायचंय किंवा माझ्यामधला की मी अभिनय करू शकतोय, तर ते कुठेतरी असं कुठेतरी ते बोलतात ना, गाठोडं बांधून वरी फेकून देऊ नका, तर ते गाठोडं उघडा आणि स्वतः काय आहोत ना ते प्रेझेंट व्हा. आज रील्सचा जमाना आहे, पण रील्सच्या जमान्यात पण तुम्ही लाईव्ह नाटक हे असतं ना ते खूप महत्वाचं आणि एक तुम्हाला त्यातनं एक वेगळाच अनुभव भेटतो. तर मी हेच सांगेन की तुम्ही आज तुम्ही हा आमचा पूर्ण ब्लॉग बघाल तर ब्लॉग तर बघाच, पण प्रत्येकाने आज काही ना काही सांगितलं असेल तर जे सांगितलं ना ते खूप इम्पॉर्टंट आहे. बघा, नाटकं होत राहतात, पण हे जे अशा ब्लॉग वगैरे असतात ना हे खूप कमी प्रमाणात असतं आणि याच्यातनं माणसाला की मी स्वतः काय होतो आणि काय झालोय हे माणूस सांगत असतो. तर मी सांगेन की नक्कीच स्वप्नील निवातेचं चॅनल, काय नाव आहे चॅनलचं? हा, अस्सल मराठी कोकणकर ह्या चॅनलवर हा ज्या टायमाला ब्लॉग पडेल त्या टायमाला तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि स्वतःतला ऍक्टर बाहेर काढा आणि रंगभूमीसाठी काम करा.
फायनली आम्ही यशवंत नाट्य मंदिराच्या इथे पोहोचलोय. आता सगळे प्रॉपर्टीज वगैरे गाडीतून काढतोय सगळेजण आणि इकडे सगळेजण आहेत आणि या साईडला पण वरती काही लोक आहेत, अगोदर आलेले आहेत. हे बघा, हे बघा, ही काही मंडळी अगोदर पोहोचलेत आमच्या अगोदर.